जय शिवराय. सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीने धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचं भव्य असं स्मारक सह्याद्री प्रतिष्ठानच्या वतीनं पुण्यातील पुरंदर तालुक्यामध्ये ढवळगड येथे भरवण्यात आलेलं आहे. आजपर्यंत धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचं अखंड कृष्ण पाषाणात कोरली एकही मूर्ती आजपर्यंत बनली नाही, परंतु सह्याद्री प्रतिष्ठानच्या वतीनं दुर्ग ढवळगडावरती अखंड कृष्ण पाषाणात कोरली सिंहासनावर विराजमान असणारे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची
देशातली पहिली सिंहासनाधीश्वर.
हा, देशातली तर नव्हे तर आजवरच्या इतिहासातली पहिली मूर्ती ही सह्याद्री बसाच्या वतीने त्या ठिकाणी बसवण्यात आलेली आहे. आणि येत्या 28 सप्टेंबरला सकाळी 11 वाजता आपल्या शहराचे
संभाजी महाराजांचे थेट वंशज आणि राज्याचे सार्वजनिक बांधकाम.
हो हो या सोहळ्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांचे थेट वंशज छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले, जे की महाराष्ट्राचे सार्वजनिक बांधकाम मंत्री आहेत, यांच्या शुभ हस्ते येत्या 28 सप्टेंबरला हा सोहळा त्या ठिकाणी पार पडणार आहे.